Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. मांजरवाडी शिवारात दिवसाढवळ्या पाळीव प्राण्यांचा फडशा पाडणारा, मानवांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करणारा आणि पोल्ट्रीमध्ये शिरून वीस कोंबड्या फस्त करून धुमाकूळ घालणाऱ्या बिबट मादीला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. मांजरवाडीतील विठ्ठल गेणभाऊ शिंदे यांच्या घराजवळील पोल्ट्रीमध्ये शिरून बिबट्यानं वीस कोंबड्या फस्त केल्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी स्थानिक शेतकरी बबुशा थोरात शेतात काम करत असताना त्यांच्यावर गुरकला. याच दिवशी बिबट आणि दोन बछडे असे तीन बिबटे एकत्र फिरताना येथील शेतकऱ्याला आढळून आले होते. आधी पोल्ट्रीत शिरून वीस कोंबड्या फस्त, नंतर दिवसा पाळीव प्राण्यांचा फडशा, त्यानंतर दिवसा ढवळ्या दर्शन देऊन धावून जाणं या प्रकारानं येथील नागरिक भयभीत झाले होते. या ठिकाणी पिंजरा लावण्यात यावा या मागणीसाठी मांजरवाडी गावचे पोलीस पाटील सचिन टावरे यांनी नारायणगावचे पोलीस पाटील प्रशांत भुजबळ यांना घटनेची माहिती दिली. भुजबळ आणि टावरे यांनी स्थानिक जिल्हा परिषद सदस्य माऊली खंडागळे, शेतकरी बबुशा थोरात यांच्या मागणीनुसार पिंजरा लावण्यात आला होता. रात्री अकराच्या सुमारास वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यात दोन वर्षाची बिबट मादी जेरबंद झाली आहे. जेरबंद करण्यात आलेल्या बिबट मादीला माणिकडोह येथील बिबट निवारा केंद्रात उपचार करण्यासाठी दाखल करण्यात आलाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.